साक्री शहरात अनेक दिवसांपासून अवैध व्यवसायाला जोरदार चालना मिळाली आहे. या अवैध व्यवसायावरती पोलीस निरीक्षक दीपक वळवी यांनी धुळे अधीक्षक यांच्या सूचनेनुसार अवैध व्यवसायावर प्रतिबंधक गुटखा मालावर कारवाई केली जाते. धुळे पोलीस अधीक्षक यांच्या सूचनेनुसार धुळे जिल्ह्यामध्ये कारवाईची जिल्हाभरात मोहीम राबवली आहे आणि या अनुषंगानं साक्री शहरात अवैध धंद्यांवर जुगार अड्डा, जन्ना मन्ना, अवैध दारू, हातभट्टी दारू, सट्टा मटका, प्रतिबंधित गुटखा मालावर साक्री पोलिसांनी देखील कारवाई केली आहे. या कारवाईनंतर संपूर्ण साक्री तालुक्यात किती दिवस अवैध धंदे बंद राहतील, अवैध धंदे नावारूपालाच तात्पुरता बंद केलेला आहे का की कायमस्वरूपी बंद करण्यासाठी कारवाई केली आहे. तसेच साक्री शहरामध्ये अनेक विमल गुटखा, प्रतिबंधित गुटखा, मोठमोठे डीलर किंग आहेत, यांच्यावर का कारवाई केली जात नाही? हा प्रतिबंधित माल येतो तरी कुठून, यांचा शोध पोलीस प्रशासन लावणार तरी कधी, याकडे साक्री तालुक्यातील जनतेचं लक्ष वेधलेलं आहे. तसेच साक्री तालुक्यातील अनेक ठिकाणी केमिकलयुक्त विनापरवाना दारू बिनधास्तपणे ढाब्यांवरती, हॉटेलांवरती बिनधास्तपणे दारू विक्री सुरू आहे. याकडे देखील पोलीस प्रशासनानं लक्ष द्यावं अशी नागरिकांमध्ये दबक्या आवाजात साक्री शहरात चर्चा सुरू आहे. एवढी मोठी कारवाई केल्यानंतर संबंधित पोलीस निरीक्षक मीडियाशी माहिती देण्यास टाळाटाळ करताय, यामागे नेमकं काही काळंगोरं तर नाही ना, असा प्रश्न देखील उपस्थित होतोय. Ratanlal Sonawane, star Maharashtra news, Sakri.